पोडी चटणी साऊथ इंडियन फेमस असलेली ही फो पोडी चटणी म्हणजे इतकी जबरदस्त असते, बोलायचं कामच नाही. तर भरपूर डाळींचा वापर करून, मिरच्या घालून, लसूण घालून, कढीपत्ता घालून ह्या चटणीचा चा इतका खमंग वास पण येतो आणि चवीलासुद्धा जबरदस्त लागते. आणि ही चटणी इडलीबरोबर, आप्पेबरोबर आणि डोसा केल्यानंतर डोशावर एक चमचा त्यावर हा पोडी चटणीचा मसाला घालायचा, त्यावर तूप सोडायचं आणि सर्व बाजूनं पसरून द्यायचा. डोसा एक नंबर लागणार. तुम्ही म्हैसूर डोसा विसराल ह्याच्या पुढे. तर हा डोसा, ही पोडी चटणी आहे ती माझ्या मुलगीला खूप आवडते. तर ह्या चटणीचा उपयोग माझी मुलगी भात, तूप आणि पोडी चटणी खाते बरं का. आणि भयानक आठ दिवसाला तर ही चटणी आमच्या घरामध्ये केलीच जाते. तर तुम्ही तिळाची चटणी खाल्ला असाल, कढीपत्त्याची चटणी खाल्ली असाल, तिळाची, कढीपत्त्याची, खोबऱ्याची, शेंगदाण्याची, अर तऱ्हेच्या तुम्ही चटण्या खाल्ला असाल तर ही चटणी तुम्हाला लगेचच केली पाहिजे, खूपच वेगळी आहे. तर इथं घेतले प्रमाणासहित तुम्हाला सांगते. इथं घेतले हरभरा डाळ दोन चमचा, हर तूर डाळ दोन चमचा, मूग डाळसुद्धा दोन चमचा घेतली आहे आणि उडीद डाळ दोन चमचा. तर तुम्हाला ह्यातल्या कुठली डाळ आवडत नसेल तर तुम्ही हरभरा डाळ किंवा उडीद डाळ ह्यातल्या दोन्ही डाळ एकेकांना खायच्या नसतात, तर आवडत नसतात, कुठलीही डाळ ह्यातली तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालते. तर डाळ्या असाव्यातच. उडीद डाळ एखाद्याला आवडत नसते किंवा पचत नसते, त्याने उडीद डाळ तुम्ही स्किप केली तरी चालते. तीळ घातला आहे दोन चमचे, एक चमचा जिरे आणि शेंगदाणे दोन चमचे. अशी रंगीबेरंगी अशी पॅन दिसत आहे मस्त असा. त्यामध्ये घालायचे आपण घरगुती लाल तिखट मी इथं वाळवून घेतले आहेत, त्या ह्यामध्ये घातल्या आहेत, किंवा बेडगी मिरचीचा वापर केला तरी सुद्धा चालतो. लसणाच्या पाकळ्या पाच सहा आणि हे भरपूर असा कढीपत्ता चांगला फेकून टाकायचा त्यामध्ये. तर हे आता माल मसाले रंगीबिरंगी चांगले सात ते आठ मिनटं भाजून घ्यायचे. एक गोष्ट की हे मसाले लो फ्लेमवर किंवा बारीक गॅसवर चांगले परतून घ्यायचे, मीडियम किंवा हाय फ्लेमवर भाजून घ्यायचे नाहीत. नुसतं काय होतं, जास्त फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर नुसताच करपलं जातं, भाजलं जात नाही. तर हे लो फ्लेमवर चांगलं भाजलं गेलं आहे. ह्यामध्ये पाच मिनटं भाजल्यानंतर ह्यामध्ये घालायचं सुकं खोबरं. वाळलं खोबरं असतं ना ते वापरावं. ओलं खोबरं घातलं की एक दोन तीन दिवस चटणी राहते, पण नंतर खराब होते लगेच. तर तुम्हाला पंधरा दिवस किंवा महिनाभर चटणी हवी असेल तर हे सुकं खोबऱ्याचा वापर करा. तर थोडंसं परतल्यानंतर एक चमचा धने घातले आहे आणि सात ते आठ मिनटं हे परतून घ्यायचा हा माल मसाला. आणि मसाला भाजताना इतका छान खमंग घरभर वास सुटला होता ना, बासच. तर तुम्ही घरामध्ये इडली के इडली केला किंवा डोसा केला तर ही चटणी ना हमखास कराच, खूप छान टेस्टी लागते बरं का. ना किंवा घरामध्ये भाजी आमटी तुम्ही केला नसाल तर मुलांना तूप भात ही चटणी नक्कीच खायला द्या, खूपच आवडीने खातील, किंवा चपातीबरोबर खाल्ली तरीसुद्धा चालते. तर थोडंसं हे माल मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या बॅ जारमध्ये घालून घेतलं आहे. त्यामध्ये घातलं आहे चवीपुरतं मीठ, हळद, हिंग पावडर आणि थोडंसं तिखट. आपण महाराष्ट्रीयन लोक आहे हो, जरा तिखट लागतेच, म्हणून त्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पावडर, कस्तुरी मेथी हाताने खसखस चढून घालायची त्यामध्ये आणि अगदी पावडर करायची ह्याची. तर तुम्हाला थोडीशी भरडी भरडी चटणी पाहिजे असेल तर तुम्ही मोठी मोठी घेतली क बारीक वाटून घेतली तरीसुद्धा चालते. तर खमंग अशी आपली पोडी चटणी तयार झाली आहे. साऊथ इंडियन फेमस आपण इथं चटणी तयार केली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.